राज्यात डाळिंबाची विक्री सुरू झाली आहे. सध्या डाळिंबाला प्रति किलोला शंभर रुपयांपासून ते एकशे पंच्याहत्तर रुपयांपर्यंत दर मिळालाय. गेल्या दोन महिन्यांपासून डाळिंबाचे दर टिकून आहेत. मात्र या बहरातील डाळिंबाला परतीच्या आणि परतीच्या पावसाचा फटका बसल्यानं उत्पादनात तीस टक्क्यांनी घट होईल असा अंदाज डाळिंब संघानं व्यक्त केलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची सद्भावना पदयात्रा मस्साजोगमधून बीडमध्ये दाखल झाली आहे. शहरातील डॉक्टर बाळासा बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शिवरायांचा शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून या सद्भावना यात्रेचा बीड शहरातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात समारोप झाला. बीडच्या सरपंच देशमुखांच्या हत्या प्रकरणी सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी वाशिमच्या मोठे गावामध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये गावकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हातात कॅन्डल आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी देण्याचे फलक घेऊन गावकरी कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले. बीड सरपंच संतोष देशमुख आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशींच्या हत्येच्या निषेधार्थ सांगोल्यामध्ये मूक मोर्चा काढण्यात आला. संपूर्ण बहुजन समाजाच्या वतीनं हा मोर्चा काढला गेला. शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. बुलढाण्यामध्ये संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या या मागणीसाठी बुद्रुक गावातून शिवप्रेमी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निषेध रॅली काढली आहे. तसंच औरंगजेबचा पुतळा आणणाऱ्या अबू आझमींचा पुतळाही जाळण्यात आलाय. पुण्यामध्ये बेरोजगारांसाठी राष्ट्रवादीनं आंदोलन केलं. मेट्रोच्या रुळावरती आंदोलकांनी घोषणाबाजी करत मेट्रो रोखून धरली. मात्र आंदोलकांना पोलिसांवरती हात उगारल्यानं पोलिसांनी तातडीनं आंदोलकांना ताब्यात घेतलंय. यावेळी पुणे मेट्रो स्टेशनवरती हाय व्होल्टेज ड्रामाही पाहायला मिळाला.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
धाराशिवच्या शेतकऱ्यांकडून शक्तीपीठ महामार्गाला विरोध करायला सुरुवात झालेली आहे. नितळीमध्ये शेतकऱ्यांनी सीमांकनासाठी आलेल्या पथकाला विरोध केलाय आणि त्यांना हाकलूनही दिलाय. शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केल्यानं पथकाला रिकाम्या हाताने परतावं लागलंय. तसंच आम्ही जमीन देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी मांडली आहे. अभिनेते अजिंक्य देव यांनी सहकुटुंब तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलंय, महाआरतीही केली आहे. यावेळी तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या वतीनं तुळजाभवानी मातेची प्रतिमा आणि महावस्त्र देऊन अजिंक्य देव यांचा सत्कार करण्यात आला. श्री गुरु paduka दर्शन सोहळ्याला मंत्री आशिष शेलारांनीही हजेरी लावली आहे. एकवीस गुरु पादुकांचं दर्शन त्यांनी घेतलंय. पादुकांचं दर्शन घेत सर्वांना सुखशांती आणि समाधान चिरकाल मिळो अशी प्रार्थना त्यांनी केली आहे.
नागपूरमध्ये दुचाकींची चोरी करत विकणाऱ्या दोन आरोपींना कळमना पोलिसांनी अटक केली आहे. यात आठ दुचाकी चोरीचे गुन्हे त्यांनी उघडकीस आणले. तसंच आरोपींना अटक करून दोन लाख रुपयांचा मुद्देमालही जप्त केला गेलाय. संदीप क्षीरसागरांच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली आहे. बीडमध्ये टाटा शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करण्यात आली आहे. संदीप क्षीरसागरांच्या पीएचाही यात समावेश आहे. मारहाणीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून जिल्हा परिषदेच्या सीईओमुळे त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल झाला नसल्याची माहिती आहे. लयभारी युट्यूब चॅनलचे पत्रकार तुषार खरात यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या विरोधात एकतर्फी बातम्या देऊन बदनामी केल्याचा खरात यांच्यावरती आरोप आहे. दहिवडी, म्हसवड, वडूज पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी, विनयभंग तसंच बदनामी करणं यासह अनेक गुन्हे त्यांच्यावरती दाखल झालेत. शिवसेना ठाकरे गटाची उपनेते साजन पाचपुतेंच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पंधरा जर्सी गायी कत्तलीसाठी घेऊन जाण्याच्या प्रकरणात श्रीगोंदा पोलिसांत गुन्ह्याची नोंद करण्यात आली. साजन पाचपुते यांच्यासह सहा जणांना सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.